पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स घेऊन. राज्यातल्या बहुतांश भागात जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलंय. काही ठिकाणी नद्यांना पूर आलाय तर अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्यानं जनजीवनही विस्कळीत झालंय. मुसळधार पावसामुळे अनेक धरणांमधून मोठा विसर्गही सुरू आहे. उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. नदीकाठाजवळच्या अंबिका वसाहत, व्यास नारायण वसाहत आणि इतर परिसरात पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून प्रशासनानं इथल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. बातमी कोल्हापूरमधून आहे. गेल्या पाच दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात घाटमाथ्यावर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे राधानगरी धरणाचे पाच स्वयंचलित दरवाजे पुन्हा उघडण्यात आलेत. तर पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीतही वाढ होतीये. पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी गाठली आहे. सध्या पंचगंगा नदी बेचाळीस फूट आठ इंचांवरून वाहतीये. तर जिल्ह्यातील एकोणऐंशी बंधारे पूर्णतः पाण्याखाली गेलेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. आंबेवाडी आणि चिखलीतील नागरिकांना जिल्हाधिकाऱ्यांनी स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्यात. तर कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरती पाणी आल्यानं वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. बातमी नाशिकमधून आहे. नाशिक शहर परिसरामध्ये आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. नदीपात्रात टप्प्याटप्प्यानं वाढ होत असल्यानं गोदावरी दुथडी भरून वाहतीये. गोदाकाठावरचे रस्ते, छोटे पूल जलमय झालेत. तर गोदाकाठावरच्या मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. नाशिकमध्ये सुद्धा पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जात असल्यानं दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आलंय. दरम्यान गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग आणखी वाढवला तर नद्यांच्या पातळीमध्ये वाढ होईल. त्यामुळे नदीकाठच्या गावांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सांगलीमध्ये कृष्णा नदीनं इशारा पातळी गाठली आहे. अरविंद पुलाजवळ पाणी पातळी चाळीस फुटांवर गेली आहे. कोयना धरणातील विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होतीये. कृष्णेची पाणी पातळी चाळीस फुटांवर आल्यानं प्रशासनही सतर्क झालंय. सांगलीतील अनेक भागांमध्ये कृष्णेचं पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. आज कृष्णेची पाणी पातळी त्रेचाळीस फुटांपर्यंत पोहोचेल अशी शक्यता वर्तवली जाते. दरम्यान आता कृष्णेची वाटचाल धोका पातळीकडे सुरू झाल्यानं सांगलीतील अनेक भागातील नागरिकांचं स्थलांतर सुरू झालंय. पुण्यातील खडकवासला धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्यामुळे टिळक पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. याआधी बाबा भिडे पूल वाहतुकीसाठी बंद केला होता आणि त्यानंतर टिळक पुलावरची वाहतूकही बंद करण्यात आली. टिळक पुलाला पाणी लागल्यानं प्रशासनानं ही खबरदारी घेतली आहे. हा पूल महापालिका ते शनिवार वाड्याला जोडतो.
नांदेड जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातला. या पावसामुळे नांदेडमधील नदी नाल्यांना पूर आलाय. हदगाव तालुक्यातील पैनगंगा नदीला पूर आलाय आणि त्यामुळे बाभळी या गावाला पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. बाभळी गावातील तीन गर्भवतींना प्रशासनानं बोटीद्वारे पुराच्या पाण्यातून बाहेर काढलं. या महिलांना प्रसूतीपूर्व वेदना होत होत्या, मात्र पुराच्या पाण्यामुळे त्यांना बाहेर निघण्यास अडचणी येत होत्या. त्यानंतर हदगाव इथून बोट मागवून या गर्भवतींना बाहेर काढलं आणि हदगावच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. या महिलांची प्रकृती ठीक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. भामरागड तालुक्यात पुरामुळे अडकलेल्या चार विद्यार्थ्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. पर्लकोटा नदीच्या पुरामुळे मागच्या चार दिवसांपासून अडकून पडलेल्या चार विद्यार्थ्यांना प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या प्रयत्नांमुळे सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. हे विद्यार्थी दिल्लीमध्ये तेवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या परीक्षेसाठी जाणार होते. पुराच्या पाण्यामुळे भामरागड शहरात अडकलेल्या विद्यार्थ्यांना विशेष मोहीम राबवून एसडीआरएफ टीमच्या मदतीनं बोटीद्वारे पर्लकोटा नदी पार करून हेमलकसा इथं पोहोचवण्यात आलं. यानंतर त्यांना पुढे दिल्लीच्या प्रवासासाठी रवानाही करण्यात आलंय. गेल्या काही दिवसातल्या पावसामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गेल्या चार दिवसात अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये एकवीस जणांचा मृत्यू झालाय तर दहा जण जखमी झालेत. काही ठिकाणी घर कोसळून विजेचा धक्का लागून त्यासोबत भिंत पडून एकवीस जणांचा जीव गेलाय. पावसामुळे सर्वाधिक मृत्यू मराठवाड्यात झालेत तर अतिवृष्टीमुळे राज्यामध्ये वीस लाख बारा हजार एकर क्षेत्रावरच्या पिकांचं नुकसान झालंय. सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला बसलाय. त्या पाठोपाठ वाशिममध्ये नुकसान झालंय. दरम्यान नुकसानाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. मागच्या काही दिवसांपासून
आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. चार दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. एन डी आर एफमध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल.
मागच्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत होता. गेल्या चार दिवसांच्या तुलनेत बुधवारी काही भागात पावसाचा जोर कमी झाला. दरम्यान संपूर्ण राज्यात आजपासून पावसाचा जोर ओसरणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली. काही भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी ते मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे लेप्टोस्पायरोसिस या जीवघेण्या संसर्गजन्य आजाराचा धोका वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसात साचलेल्या पाण्यातून चालताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. शरीरावर विशेषतः पायावर जर कोणतीही जखम असेल तर या आजाराचा संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते. तीव्र डोकेदुखी, स्नायुदुखी, थंडी वाजणं, उलटी आणि कावीळ अशी लेप्टोची लक्षणं आहेत अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
लेप्टोस्पायरोसिस हा आजार जनरली जेव्हा जास्त पाऊस होतो, पाऊस साचून असतो, त्यावेळेस आपल्याला आढळून आलेला आजार आहे. इन्फेक्शन जे होतं, जे रोडंट्स आहेत, जे उंदीर आहेत, त्यांचे मलमूत्र आहे, तिथून तो इन्फेक्शन स्प्रेड होत असतं आणि पाण्यामध्ये ते मिक्स झाल्यामुळे जर एखादा मनुष्य आहे आणि मनुष्याला जर जखम झालेली असेल, तो जर त्या पाण्यामध्ये, इन्फेक्टेड पाण्यामध्ये गेला तर लेप्टोस्पायरोसिस आजार होतो.
महाराष्ट्रातल्या सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्यातल्या बाळगंगा प्रकल्पाप्रकरणी मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला मोठा धक्का दिलाय. बाळगंगा धरणाचं काम पाहणाऱ्या एफ ए एंटरप्राइजेसला कोर्टानं मोठा दिलासा दिलेला आहे. एफ ए एंटरप्राइजेसला तीनशे तीन कोटींची भरपाई देण्याचे आदेश कोर्टानं राज्य सरकारला दिले. विशेष म्हणजे याच कंपनीविरोधात एसीबीनं तब्बल तीस हजार पानांचं आरोपपत्र दाखल केलं होतं. फुगवलेले दर आणि बोगस दावे केल्याचा आरोप एसीबीनं चार्जशीटमध्ये केला होता. यामध्ये कंत्राटदार कंपनी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी मिळून कोट्यवधींचा घोटाळा केल्याचं चार्जशीटमध्ये म्हटलंय. दरम्यान बाळगंगा धरणाचं अपूर्ण राहिलेलं काम मात्र आता ही कंपनी करणार नाही, कारण दोन हजार सोळामध्येच कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात आलं होतं. निसार खत्री आणि त्यांचे भाऊ निसार खत्री आणि मुख्तार खत्री यांच्या मालकीची ही कंपनी.